नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने छोले भटुरे बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 1 वाटी दही, चवीपुरतं मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्स करून झालेलं आहे. आता लागल तसं थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. असं हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला आपण 5 ते 10 मिनिट असंच झाकून ठेवणार आहोत. इथं मी काबुली चणे शिजवून घेतलेले आहेत. इथं मी 1 वाटी काबुली चणे घेतले होते. ते कुकरमध्ये टाकून 1 ग्लास पाणी टाकून कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. इथं मी आता थोडेसे काबुली चणे काढून मॅश करून घेणार आहे. चला तर मग आता वाटण बनवून घेऊया. 1 कांदा, 2 टोमॅटो, 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 लहान तुकडे दालचिनी, 1 लवंग, 1 चमचा जिरे, थोडंसं खोबरं. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण छोलेची चमचमीत अशी भाजी तयार करणार आहोत. इथं कढईमध्ये 3 पळी तेल टाकून घेत आहे मी. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 तेजपत्ते टाकल्यानंतर तयार केलेलं वाटण टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, वाटण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे वाटण 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. यामध्ये कांदा आणि टोमॅटो कच्चं घातलं आहे, त्यामुळे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पहा, मी 4 ते 5 मिनिट परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असे मिक्स करून झालेले आहेत हे सर्व मसाले. मसाले टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिट मी परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये शिजवलेले छोले टाकून घेऊया. हे छोले छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये मॅश केलेले छोले टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, मॅश केलेले छोले टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ते छान असं मिक्स करून घेऊया.
हे पहा, छोल्या मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण आता ते मिक्स करून घेऊया. आपल्याला हे छोले 10 ते 12 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी छोले 10 ते 12 मिनिट शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता हा आपला चमचमीत असा छोले मसाला तयार झालेला आहे. हे पहा, किती छान दिसत आहे. चला आता आपण भटुरी बनवून घेऊया. छान असं आपलं पीठ मुरलेलं आहे. आपण हे पीठ आणखीन 1 मिनिटभर मळून घेऊया. पहा, 1 मिनिटभर पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. इथं मी पोळपाटाला तेल लावलेलं आहे. आता एक मी गोळा घेतलेला आहे. आता आपण ते लाटून घेऊया. हे पहा, मी भटुरा लाटून घेतलेला आहे. आता आपण ते तळून घेऊया. इथं मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे. हे बघा, तेल किती गरम आहे, धूर निघतोय तेलामधून. आता आपल्याला हे भटुरा टाकून तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. असं उलथन्यानं तेल वरी टाकायचं आहे भटुऱ्यावर, म्हणजे छान असा फुलतो. हे पहा, किती छान फुललेला आहे. आता आपण ते पलटी करून घेऊया. बघा, दोन्ही साईडनं आपल्याला भटुरा तळून घ्यायचा आहे छान असा. हे बघा, भटुरा एकदम असा मस्त गुबगुबीत आणि लुसलुसीत क्रिस्पी झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व भटुरे असेच बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हे छोले मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.